हो का, साहेबाला पाठवलं किंवा कुठं पाठवलं तरी मी घाबरणार नाही. मी पळसदेवचा आहे प्रॉपर.
घाबरायसाठी नाही साहेब, आम्ही माहिती मिळायसाठी.
अहो मग कशाला रक्ते पाटील तुम्ही हे करताय?
पुण्यातील बारामतीच्या इंदापूर इथल्या भूमी अभिलेख कार्यालयातील एका मुजोर अधिकाऱ्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर चांगलाच व्हायरल झाला आहे. व्हिडिओमध्ये मुख्यालय सहाय्यक विवेकानंद कुलकर्णी या अधिकाऱ्यानं एका अर्जदाराला अरेरावीची भाषा केली. त्यानंतर या अधिकाऱ्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. या व्हिडिओची दखल आता थेट भूमी अभिलेख विभागाकडून घेण्यात आली. या अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली. निलंबन आदेशात नेमकं काय म्हटलंय पाहूयात. विवेकानंद कुलकर्णी मुख्यालय सहाय्यक उपाधीक्षक भूमी अभिलेख इंदापूर जिल्हा पुणे यांच्या कार्यालयातील गैर गैरवर्तवणुकीच्या अनुषंगाने उपाधीक्षक भूमी अभिलेख इंदापूर यांच्याकडील अहवाल या कार्यालयाला प्राप्त झाला आहे. सदर अहवालामध्ये खालीलप्रमाणे गंभीर बाबी नमूद आहेत. अर्जदार संतोष महादेव रकटे, शेटफळगडे, इंदापूर, जिल्हा पुणे यांनी उपाधीक्षक भूमी अभिलेख इंदापूर जिल्हा पुणे यांच्याकडे दिनांक बारा नऊ दोन हजार सव्वीस रोजी अर्ज सादर करून त्यामध्ये मौजे शेटफळगडे येथील गट नंबर दोनशे बावन्न अति अतितातडी मो रजिस्टर नंबर अठ्ठावन्न सतरा दोन हजार एकवीसचे मूळ संपूर्ण प्रकरण केस नक्कल प्रतिराहप्रमाणित नकला मागणी अर्ज सादर केला. सदर अर्जातील नकला मागणी कामी अर्जदार हे दिनांक एकोणीस नऊ दोन हजार सव्वीस रोजी उपाधीक्षक भूमी अभिलेख इंदापूर जिल्हा पुणे कार्यालयात उपस्थित झाले. अर्जदार यांनी कार्यालय प्रमुख यांना व्हॉट्सअपवर मेसेज केल्याचा राग मनात धरून कार्यालयातील मुख्यालय सहाय्यक श्री विवेकानंद कुलकर्णी यांनी तुम्ही सदर अर्जासंदर्भात मला न भेटता थेट कार्यालय प्रमुख यांना संपर्क साधला. तुम्हाला कुठे जायचे तेथे जावा, मी घाबरणार नाही. मी पळसदेवचाच राहणार आहे. मला नोकरीची गरज नाही. माहितीसाठी सांगू का तुम्हाला, मला साडेसतरा एकर ऊस आहे, साडेसतरा एकर केळी आहे. मी गंमत म्हणून नोकरी करत आहे. असं करू नका, आपला अर्ज साहेबांना पाठवा, कुणालाही पाठवा, माझ्या शेटफळला पाहुणे आहेत. अशा प्रकारे अर्जदार यांना श्री कुलकर्णी यांनी बोलत असतानाचा अर्जदार यांनी चित्रीकरण केलं. ते चित्रीकरण सर्व प्रसारमाध्यमांमध्ये प्रसारित करण्यात आलं. तक्रारदार श्री रक्तटे यांनी त्यांच्या तक्रार अर्जामध्ये असेही नमूद केले, कुलकर्णी त्यांच्यासोबत बोलत असताना त्यांनी नशा केलेबाबत शंका उपस्थित करून पोलीस हेल्पलाईन क्रमांक एकशे बारावर फोन करून संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितला. पोलीस उपाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयात आले असता ते कार्यालयात येईपर्यंत कुलकर्णी मुख्यालय सहाय्यक उपाधीक्षक भूमी अभिलेख जिल्हा पुणे कार्यालयातून निघून गेलेले होते. अशा प्रकारे कार्यालयातून निघून जाणे हे संशयास्पद असून कुलकर्णी कार्यालयामध्ये गुटखा खाताना देखील दिसून आलेले आहेत.
या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून संबंधित अधिकारी यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी असे रकटे यांनी दिनांक एकोणीस एक दोन हजार सव्वीस रोजी उपाधीक्षक भूमी अभिलेख इंदापूर यांच्या कार्यालयास उद्देशून केलेल्या अर्जात मागणी केली. तक्रारदार रकटे यांनी विवेकानंद कुलकर्णी मुख्यालय सहाय्यक उपअधीक्षक भूमी अभिलेख इंदापूर यांचे संभाषण मोबाईलद्वारे चित्रीकरण करून स्थानिक पुढारी या वृत्तवाहिनीवर व दैनिक पुढारी आणि दैनिक भास्कर या वर्तमानपत्रामध्ये दिनांक एकवीस एक दोन हजार सव्वीस रोजी सदरचे वृत्त प्रसिद्ध झालेले आहे. विवेकानंद कुलकर्णी यांच्या बेजबाबदार वक्तव्यामुळे व वागणुकीमुळे कार्यालयाची व विभागाची जनमानसात प्रतिमा मलिन झाली. उक्त बाब विचारात घेऊन महाराष्ट्र नागरी सेवा नियम सत एकोणीसशे एकोणऐंशीचे नियम चार एक अ चे तरतुदीनुसार प्राप्त झालेल्या शक्तीचा वापर करून विवेकानंद कुलकर्णी मुख्यालय सहाय्यक उपाधीक्षक भूमी अभिलेख इंदापूर यांना आदेशाच्या दिनांकापासून शासकीय सेवेतून निलंबित करण्यात येत आहे. निलंबन कालावधीत विवेकानंद कुलकर्णी महाराष्ट्र नागरी सेवा पदग्रहण अवधी स्वीयेतर सेवा निलंबन बडतर्फी व सेवेतून काढून टाकणे यांच्या काळातील प्रदाने नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीमधील नियम अडुसष्ट एक ए मधील तरतुदीनुसार निर्वाह भत्ता व महागाई भत्ता काढण्यास मंजुरी देण्यात येत आहे. विवेकानंद कुलकर्णी मुख्यालय सहाय्यक उपाधीक्षक भूमी अभिलेख इंदापूर यांचे मुख्यालय उपाधीक्षक भूमी अभिलेख आजरा हे राहील. तसेच त्यांना उपसंचालक भूमी अभिलेख पुणे प्रदेश पुणे यांचे पूर्व परवानगीशिवाय मुख्यालय सोडून अन्यत्र जाता येणार नाही. निलंबन कालावधीत विवेकानंद कुलकर्णी यांना खाजगी नोकरी किंवा व्यापारधंदा करता येणार नाही. निलंबन कालावधीत त्यांनी तसे केल्याचे आढळून आल्यास ती गैरवर्तन समजली जाऊन ते शिक्षेस पात्र होतील आणि त्या परिस्थितीत निर्वाह भत्ता वगैरे मिळण्याचा हक्क संपुष्टात येईल आणि असे भत्ते मिळण्यास ते पात्र राहणार नाहीत. विवेकानंद कुलकर्णी यांनी दरमहा निलंबन निर्वाह भत्ता घेतेवेळी त्यांची खाजगी नोकरी अगर व्यवसाय करीत नाहीत अशा तऱ्हेचं प्रमाणपत्र देणं आवश्यक आहे. महाराष्ट्र नागरी सेवा पदग्रहण अवधी स्वीयेतर निलंबन बडतर्फी व सेवेतून काढून टाकणे यांच्या काळातील प्रदाने नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीमधील नियम अडुसष्ट एक ए मधील तरतुदीनुसार विवेकानंद कुलकर्णी मुख्यालय सहाय्यक उपाधीक्षक भूमी अभिलेख इंदापूर यांना मुख्यालय सहाय्यक उपाधीक्षक भूमी अभिलेख आजरा जिल्हा कोल्हापूर या पदावर पहिल्या तीन महिन्यांसाठी पन्नास टक्के व त्यानंतर पंच्याहत्तर टक्के निलंबन निर्वाह भत्ता व इतर पूरक भत्ते देय राहणार आहेत.